तिकडे दक्षिण मुंबईच्या माझगाव भागामध्ये GST भवनाला भीषण आग लागली होती. आता ही आग पूर्णपणे आटोक्यात आली आहे. 12:30च्या सुमारास GST इमारतीच्या 8व्या आणि 9व्या मजल्यावर ही आग लागली होती आणि पाहता पाहता ही आग झपाट्यानं पसरली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. विशेष म्हणजे आग लागल्याचं समजताच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे माझगावच्या या GST भवनाच्या इथे तातडीनं पोहोचले. महत्त्वाची बाब म्हणजे 10व्या मजल्यावरच्या बांधकामासाठी Mumbai महानगरपालिकेची परवानगी घेण्यात आलेली नव्हती, अशी पक्की माहिती News18 लोकमतच्या हाती लागली. महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता हा 10वा मजला बांधण्यात आला होता. या सगळ्या संदर्भात आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी अतिरिक्त महापालिका आयुक्त सुरेश काकाणी यांच्याशी बातचीत केली, पाहूया.
की आग म्हणजे आग विझवण्यात आली खरी, पण इथला जो सगळ्यात वरचा माळा आहे तो अनधिकृत आहे, त्याला परवानगी नव्हती.
यामध्ये आमचं प्रथम कर्तव्य हे आहे की जी आग लागलेली आहे ती आटोक्यात आणावी.
हां
ती आता आम्ही आटोक्यात आणलेली आहे.
हां
आता आमचं कुलिंग ऑपरेशन सुरू आहे किंवा आतमध्ये एखादं कुठं आग घुमसत असेल तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे, तर ते आम्ही आता करतो आहे. आणि आणखी एक अर्ध्या तासामध्ये किंवा जास्तीत एक तासामध्ये पूर्ण कुलिंग ऑपरेशन होईल आणि सगळं त्याच्यानंतर सगळं आपल्याला समजू शकेल.
सर, पण ही या बातमीत किती तथ्य आहे, कारण तो पूर्णपणे इलिगल आहे आणि तो जबरदस्तीने उभारला गेला, बाहेरनं पण दिसतोय, पण सूत्रांची माझ्या माहिती आहे की तो पूर्णपणे इलिगल होता.
नाही, ती माहिती माझ्याकडे नाही. मी सांगितलं आमचं प्रथम कर्तव्य आहे फायर ब्रिगेडचा एक प्रमुख म्हणून की ही आग लवकरात लवकर नियंत्रणात आणावी, कमीत कमी जीवहानी व्हावी किंवा जीवहानी होऊ नये आणि वित्तहानी देखील जर झाली तर ती कमीत कमी व्हावी.
हां
त्यावर आम्ही आता पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे.
आणि तसं जर आढळलं सर, तसं जर कोणी दोषी आढळला,
हां, जीवहानी सुद्धा काहीच सुदैवाने जीवहानी सुद्धा नाही, वित्तहानी निश्चित प्रमाणामध्ये आहे.
हां
परंतु नंतर हा जो दुसरा प्रश्न आहे आपला की माळा इलिगल होता की लिगल होता, तो चौकशीचा भाग आहे, त्याप्रमाणे चौकशी करण्यात येईल फायर ब्रिगेडकडून आणि त्यानंतर पुढची कारवाई करण्यात
तर म्हणजे जर कोणी दोषी आढळला तर त्यावर नक्की कारवाई होईल की राज्य सरकारचा म्हणून जाऊ दे असं म्हणलं जाईल?
येईल. निश्चितपणे अग्निसुरक्षा कायद्याचा कुठं भंग झाला असेल तर त्याच्याप्रमाणे जबाबदारी निश्चित करण्यात येईल.
तर हे होते अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी जे स्पष्ट केलेलं आहे की जर कोणी दोषी आढळला तर कारवाई करण्यात येईल, पण हे मात्र नक्की आहे की वरचा मजला हा अनधिकृत होता. रमेश भटसा, स्वाती लोखंडे, News18 Lokmat, Mumbai.
आणि स्वतः स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहे आता घटनास्थळाच्या इथून. स्वाती, आग 100% विझले का? आगीचं नेमकं कारण काय समजलंय, काही सांगू शकलेत अग्निशमन दलाचे अधिकारी?
खरं तर अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं आणि त्यात त्यांनी म्हटलेलं आहे आता आग खरं तर विझलेली आहे, पूर्णपणे नियंत्रणात आहे पण पूर्ण विझलेली नाही आहे. जरा मी तुम्हाला दृश्य दाखवते की अजूनही हलका हलका धूर येतानाचं दृश्य जर आपण कॅमेरामध्ये जर टिपता आलं, कारण सध्या जर आपण बघितलं इथली परिस्थिती ऊन आहे आणि सावली असं दोन्ही एकत्रित असल्यानं आपल्याला दाखवता जर आलं तर आपण दाखवू शकतोय की धूर हळूहळू येतोय, पण फायर ब्रिगेडच्या आतमध्ये जवान पोहोचले, त्यांची आग विझवण्याचं काम हे आतून एखादी काही केबल्स आहेत का, LPG cylinders आहेत का हे चेक करण्याचं काम सुरू आहे. आणि त्याचबरोबर मिलिंद, जसं सुरेश काकाणी यांनी म्हटलं, जर आपण या मजल्यावर लक्ष देऊया, ज्या शेवटच्या मजल्यावरनं पाणी पडतंय तो पूर्णपणे अनधिकृत पण आहे आणि त्याच्या वरचं जे पूर्ण पत्र्याचं स्ट्रक्चर दिसतंय म्हणजे आणखी तो वरचा एक 11वा म्हणजे 10.75वा माळा आहे असं म्हटलं गेलं खरं तर काही वेळापूर्वी की तोही अनधिकृत आहे. पत्र्याने अशा प्रकारे आच्छादनं हे याला कोणत्याही कायदेशीर मान्यता नाही, त्यामुळे नुसता 10वा मजलाच नाही तर वरचं जे पत्र्याचं स्ट्रक्चर आहे तेही बेकायदेशीर आहे. मिलिंद, आपण जेव्हा बघतो की कोणतीही एखादी खाजगी इमारत असते आणि जेव्हा अतिरिक्त मजला बांधला जातो तेव्हा त्याच आगीच्या वेळेला मुख्य अग्निशमन अधिकारी किंवा पालिका आयुक्त हे थेटपणे सांगतात की अनधिकृत आहे की नाही, पण आज ज्या पद्धतीनं दोन्ही अधिकारी सारवासारव करतात यावरनं तर ही आणखीच बातमी किंवा यावर आणखी निश्चय होतो किंवा दृढ होते की हे दोन्ही माळे जे आहेत ते बेकायदेशीर आहेत, कारण तसं नसतं तर स्पष्टपणे अधिकाऱ्यांनी सांगितलं असतं. एक आणि दुसरी गोष्ट, GST भवन म्हणजे सरकारी संपत्ती आहे, त्यामुळे आपल्याच ह्याच्याबद्दल इमारतीबद्दल कशाला बोला किंवा सरकारचा रोष कशाला ओढून घ्या, कदाचित ही भूमिका असेल जी अत्यंत चुकीची आहे. कारण जरी इथे प्लॅनिंग अथॉरिटी वेगळी असली तरी शहराचं जे काही नियोजन बघतं किंवा आता आग लागली तर काही राज्य सरकारची फायर फायटर इथे आले नाही तर पालिकेचे फायर फायटर आले, त्यामुळे पालिकेची कोणती परवानगी नव्हती, OC नव्हती, फायरची NOC नव्हती आणि असं असताना इलिगलपणे राजरोसपणे हे बांधलं गेलं आणि जिथे आग लागली आणि या आगीचा भडका उडाला.
हो
मिलिंद,
स्वाती, एकूण नुकसान किती झालं? प्रामुख्यानं सर्व्हर व्यवस्थित आहे का त्यालाही काहीसं नुकसान झालंय? कारण इथे कागदपत्र मोठ्या प्रमाणात असणार, 8व्याच मजल्यावरती होती जिथे आयुक्त बसतात, ती तर सगळी निश्चितपणे जळून गेली असतील.
खरं तर 8व्या मजल्यावर म्हटलं गेलं म्हणजे पालिकेकडनं पण माहिती अशी आली की 8व्या मजल्यावर, पण मिलिंद जर आता आपण बघूया जो आपल्याला सध्या मजला दिसतोय तो 9वा आणि 10वा मजला पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला बघायला मिळतोय आणि तिथे सध्या रिनोव्हेशनचं काम सुरू होतं असं म्हटलं गेलंय. जेव्हा 8व्या माळ्यावर आग लागली, काही लोकांशी खरं तर प्रत्यक्षदर्शींशी बोललो आपण तेव्हा धूर बघताच काही सगळेजण खाली निघून गेले. इथे कोणाचीही जीवितहानी झाली नाही, पण नेमकं कोणकोणते रेकॉर्ड्स गेले, कोणकोणत्या कागदपत्र जळले असावेत याबाबत मात्र अजूनही कोणत्या प्रकारे खुलासा किंवा माहिती समोर आली नाहीये.
माहिती मिळालेली नाही. बर बर
पण ही आग नक्कीच 8व्या माळ्यावर नव्हती यावर मात्र आपण ठामपणे सांगू शकतो. 9वा आणि 10वा मजला हे भक्ष्यस्थानी पडलेत आगीच्या.
बर ठीक आहे स्वाती, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
मिलिंद.
आणि तू जो मुद्दा समोर आणलास अनधिकृत मजल्याचा, त्या संदर्भात आता महानगरपालिका आणि अग्निशमन दलाचे अधिकारी काय कारवाई करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आग लागली तेव्हा नेमकं काय झालं आम्ही काही कर्मचाऱ्यांकडनं जाणून घेतलं.
मी पाचव्या मजल्यावर काम करतो, नोडल 2ला, आणि 11:45 12 वाजता धूर यायला लागला तेव्हा समजलं आम्हाला.
मग तुम्हाला सांगण्यात आलं का अनाउन्समेंट कसं खाली?
अनाऊन्समेंट झाली, सगळ्यांनी खाली उतरा. आम्ही आमच्या कामात गर्क होतो. अनाऊन्समेंट झाली म्हणून बाहेर आलो तेव्हा धूर दिसला आम्हाला.
मी तिसऱ्या माळ्यावर काम करतो. साधारणपणे मला 12:15च्या सुमारास कळालं आणि तेव्हा मी जिन्यामधून बघितलं तर खरोखर 9व्या माळ्यावरून धूर निघताना दिसत होता. मग मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि माझ्या ऑफिसर्सला मी सांगितलं आणि सगळ्यांना मी खाली उतरायला सांगितलं आणि मी सुद्धा बॅग घेऊन आम्ही सगळेजण खाली उतरलो आणि बिल्डिंग खाली गेली आणि बाहेर आल्यानंतर बघितलं तर खूप मोठी आग लागलेली होती.
वळूयात अन्य काही बातम्यांकडे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी इंदुरीकर महाराज यांची पाठराखण केली. इंदुरीकर महाराज यांच्या वक्तव्याचं समर्थन करणार नाही, करू शकत नाही, मात्र त्यांच्या पाठीशी असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. गर्भलिंग चाचणीच्याबद्दल इंदुरीकर महाराज यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, त्याच्यावरून महाराजांवर टीकेची झोडही उठली. अशा वेळेला मी त्यांच्या पाठीशी आहे असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी नवीन वाद ओढवून घेतलाय.
त्यांचं समर्थन करत नाही, त्यांनी असं म्हणायला नको होतं. पण इंदुरकर महाराजांची लिटरली दिवसाला 80 प्रवचनं ह्या स्पीडने ते धावत आहेत आणि ती सगळी जनप्रबोधनाची असतात. मग ते शिक्षणाचं महत्त्व मांडतात, ते पाण्याचं महत्त्व मांडतात, ते स्वच्छतेचं महत्त्व मांडतात. एका वाक्याने सगळं माणसाचं गेलं. आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्यांनी महिलांबद्दल असं म्हणायला नको होतं. पण ज्या कोणाला इंदुरकर महाराज माहिती आहेत, हां, मी त्यांच्या अनेक प्रवचनांना गेलेलो आहे. कोणी ना कोणते कार्यकर्ता आयोजित करतो, मग तो आग्रह करतो, मी जातो. एकदा आजऱ्याला गेलो तर मी 5 मिनटं बसायच्या तयारीने गेलो, त्या प्रकाश बेलवड्याला म्हटलं, "ए बाबा 5 मिनटंच थांबे ना." मी तासभर थांबलो. इतकं मार्मिकपणे ते समाजातल्या चुकांवर बोट ठेवत आहेत आणि एका चुकीमुळे त्याचं सगळं गेलं.